तर मंडळी बघू शकताय, करवंदाचा अजून पण ढीगच्या ढीग आहे आणि सगळी गोड आहे 100%, कारण जेवढे लहान करवंद आहे तेवढे एकदम गोड असते. गडी कसा वाऱ्यावर निवांत बसलाय. माझं गाव. परत आता आम्हाला वरती जायचं आहे, अजून पण आम्ही पूर्ण टेकाला गेलो नाही. आणि जे पुढं माळ दिसतोय त्याच्यामध्ये एक विमान बॅग बनवून तयार आहे, त्याच्यामध्ये टाकले की एक कुठेतरी जे किडलेलं भेटते, नाहीतर सगळे चांगलीच आहेत. तसा करवंदाचा सीझन सध्या संपत आलेला आहे. तर मी पण कामातून वगैरे टाईम नाही, मध्ये थोडी खाली होती करवंद तर आणि पूर्ण जंगलात जाऊन वगैरे अशी खाण्याचा आनंद कधी घेतलाच नव्हता, म्हणजे ह्या वर्षी घेतला नाही. तर हा बोलला की चल करवंद काढायचा आहे. जंगलाच्या म्हणजे साईडनं दोन्ही साईडनं आमच्या भेटतात भरपूर, पण ती खालची जी आहेत ती पूर्णपणे संपलेली आहेत. पाऊस वगैरे ते झाडून वगैरे हे केली, पण डोंगरावरती आहेत तुम्हाला भरपूर करवंद भेटतील. आता जसा सीझन संपला आहे, संपतच आलेला आहे, तरी पण बघूया किती भेटतात वगैरे. आणि गोड वगैरे असतात. डोंगरावरती तुम्हाला भरपूर वेळा आमचा निसर्ग वगैरे दाखवलेला आहे, खतरनाक एकदम. आत्ताही दाखवणार आहे तुम्हाला. आणि पावसाळ्यात तर ना एक नंबर बघण्यालायक असतो हा देखावा. तर बाकी आता आम्ही इथं डोंगर थोडं वरती आलोच आहे. आणि आता पळसाची पानं, हा फळस आहे, तर इथली आता आम्ही टोपं म्हणजे करवंद घेण्यासाठी ती टोपं करणार आहोत, तर तीच पानं तोडण्यासाठी इथं आलो आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. सर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. ही फळसाची पानं तुम्ही भरपूर वेळा म्हणजे पत्रावळीसाठी पूर्वी गुरं वगैरे यूज करायचे पत्रावळीसाठी. आत्ता पत्रावळ्या त्या मोडलेल्या आहेत. त्या पत्रावळीमध्ये जेवायला एकदम भारी वाटायचं. ती मजा पत्रावळीमध्ये जेवायला येत होती ती आत्ताच्या त्या प्लास्टिकच्या कसल्या रे कागदी कागदी पत्रावळीमध्ये नाही, मोठी मोठीच घे. फळस आमच्याकडं असे भरपूर बघायला भेटतील, कारण खालच्या गावली गुरं वगैरे जी असतात ती इकडे पहिली भरपूर यायचे. फळसाची पाने गोणी गोणीच्या गोणी भरून घेऊन जायचे. त्याच्या आम्ही मध्यभागी आलो आहे. तर हे आमचं गाव माझी भरपूर वेळा दाखवलं असेल आणि मी दाखवत राहीनच, कारण इथून भारी दिसतंय आमचं गाव वगैरे, म्हणजे झुडपात आहे आपल्याला. बाकी इकडे हा रोड बनवायला चालू आहे. पहिला होता डांबरीकरण, पण आता वाढवला आहे, मोठा रुंद केलेला आहे. इकडं निसर्ग जास्त दाखवत नाही, वरून तुम्हाला दाखवतो, पण एरिया खतरनाक. इथे एक मावसभावांचं छोटंसं शेड आहे, इथं पावसाळी वगैरे जेवण वगैरे करायला भारी वाटतं पार्टी. आणि मागं दाखवलंच होतं काळामोडी धरण बिंदास दिसतं पूर्ण, वरती तुम्हाला दाखवीन क्लिअर. पाणी आटले भरपूर. तिकडे राधानगरी धरण आहे, पण ते वरती टोकाला गेल्यावर जंगलाच्या तिथे वरती गेल्यावर दिसते ते.
वातावरण तर एकदम भारी आहे, कारण पावसाचं वातावरण आहे, त्यामुळं ऊनही कमी आहे आता. ही डोंगरामध्ये सर्व कारवीच दिसेल तुम्हाला आणि डोंगराच्या खालची जी ही शेती दिसते ही पूर्ण आमचीच आहे आणि आमच्या भावकीची. आता थोडं आम्ही वरती आलो, इथून थोडंसं गाव आणि व्यवस्थित दिसेल. तर आता आम्हाला आणखी जायचं आहे वर. परत आता बघूया आमचा उन्हाळ्यातला निसर्ग. पावसाळ्यात तर हिरवगार होतंयच, तरी पण आता उन्हाळ्याचा थोडाफार दाखवूयात. गडी कसा वाऱ्यावर निवांत बसलाय, भारी वाटते ना. चला अजून वरती जायचं आहे आपल्याला. काळामोडी धरण. माझं गाव. परत आता आम्हाला वरती जायचं आहे, अजून पण आम्ही पूर्ण टेकाला गेलो नाही. आणि जे पुढं माळ दिसतोय त्याच्यामध्ये एक विमानतळ होईल एवढा तो माळ आहे, त्याला मानीचा मोळ बोलतात. तिकडे आम्ही क्रिकेट वगैरे खेळायचो, ग्राउंड वगैरे बनवायचो. तिकडे छोटंसं दरी दिसते, त्याला भीमाचा अंगठा बोलतात. इथे मध्ये हणबरवाडी आहे, इकडे खाली धामणवाडी आहे, बाकी इकडे कासरपुतळे वगैरे. आमचं गाव लास्ट झालं इकडे. गडी अनवाने आला, एकतर जंगलात जायचं माहिती आहे आणि अनवाने आलाय. हे एवढं झाड उगलंय पावसाळ्याच्या अगोदर. आता कॅमेरा का सगळीकडे फिरवत नाही, इथूनच बघू शकताय. आणि त्यानंतर पावसाळ्यात किती भारी दिसत असेल हा तुम्ही अंदाज लावू शकताय. इथे वरती जेवण जरी बनवलं तर निसर्ग बघत जेवायला भारी मजा येईल. हे तोरणीचं झाड आहे, त्याचा सीझन पूर्णपणे संपला आहे. काटं वगैरे आहे त्याला, सीझन संपला आहे त्याला, नाहीतर भरपूर तोरणं असतात. काय झालं आहे, वनवा वगैरे कोणा कोणतरी काडी टाकतोयच दरवर्षी, त्यांना बघवत नाही, त्यामुळं जाळ्या वगैरे पूर्ण जळल्यात थोड्याफार. जे आता वरती वरती आहेत उंच, तिथे आपल्याला करवंद नक्की भेटतील. जी छोटी लहान करवंद असतात ते एकदम गोड असतात. हा. मध खाल्या का, मध खाल्या एवढी गोड आहे रे, भारी आहे ती. तर आज आहे 5 जून. तसा करवंदाचा लाग म्हणजे पूर्ण मेमध्येच असतो.
जी गावी आहेत त्यांना माहितीच असेल की असा कोणता सीझन नाही की ज्या सीझनमध्ये कोणतं ना कोणतं तरी फळ भेटतं. आंबा आहे, काजूच आहेत, तोरणं, परत करवंद, भरपूर काय ना काहीतरी कोणत्या ना कोणत्या सीझनमध्ये भेटत असतं. हा मे महिन्याचा कटका, आता पुढचा आणि सीझन कटकं येणार, दाखवीन तुम्हाला ते मी. तर पूर्णपणे संपत आला आहे सीझन, तरी आमच्याकडं आहेत भरपूर खाण्याजोगे भरपूर आहेत. तर ही एक दोन जाळे नाही, आता वरती आम्ही भरपूर जाळ्या आहेत, जास्त थोड्याफार बघणार, म्हणजे आम्हाला टोपं वगैरे भरलं की निघून जाणार. वरती एक झाड असतं, इथे बसून आम्ही आता टोपं बनवतो. तर दोन टाईप टोपं बनवता येतो. हे आम्ही बनवतोय बॅग, तर पूर्ण पॅक करणार. अरे तिकडून खुलं ठेवा पाहिजे होतं खुलं, इकडून पॅक करायला पाहिजे होतं, इकडून पकडता येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हिची काय अशी आपण घडी घालतो वगैरे असं टाईप, तो का सर्वांनाच माहिती असेल बनवतात वगैरे, असा असा एकदम खोलगट. पण ही हातात वगैरे धरायला येते, म्हणजे पडलं तरी सांडत नाहीत त्यामध्ये. मग अशा प्रकारे आम्ही बनवतो जास्त करून. वरती येईपर्यंत पूर्ण घामान भिजलो. बॅग बनवून तयार आहे, त्याच्यामध्ये टाकली की अशी घेतली की चला. तिकडे बॅग बनवतोय तोपर्यंत तुम्हाला आणखी निसर्ग दाखवतो. दम भरला वरती येईपर्यंत. हे बघा, मी आता उंच अशा टेकडीवर आहे. तर इथे तिथं थोडे ओले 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 दिसतात ते, म्हणजे हिरवगार वगैरे, ते रानकेळी आहेत. रानकेळीचा कोक्याचा माझा एक व्हिडिओ आहे स्टार्टिंगला, एक 2-3 नंबरला असेल, तिथं मी तो बनवलेला आहे. तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा, तुम्हाला आवडेल तो व्हिडिओ, कारण कड्यातून काढायला लागतात. रानकेळीच्या कोक्याची भाजी ना एवढी भारी होते ना, विचारू नका. अंड्याची कोशिंबीर कशी असते सेम तशी होते. तर थोडं रिस्की असतं, पण ते आम्ही काढतो. एकी वेळी आम्ही आणलेले 7-8 आणलेले. गेल्या वर्षी गेलो होतो पण ब्लॉग बनवला होता, पण काय झालं अगोदरच कोणतरी काढून नेले होतं, एक पण भेटली नाही, त्यामुळे तो ब्लॉग मी टाकलेलाच नाही. त्यामुळे एकच माझा ब्लॉग होता. यावेळी नक्की टाकायचा मी प्रयत्न करेन आणि लवकर जाईन, तुम्हाला तो बघायला भेटणार आहे. तिची केळी कशी, केळं सेम आपल्या घरात लागतात तशीच असतात, पण ती खाण्यायोग्य नसतात ती केळं.
पण कोका मात्र एकदम भारी असतो वगैरे. हे काळामाडी धरण बोललो होतो आणि मग अशी राधानगरी धरण बोललो होतो. राधानगरी धरण आता त्या गॅपमध्ये आहे, पण काय झालं काय तिथे पाणी पूर्ण आटलं, इथून दिसतंय पाणी आटले, पाणी जरा भरलेलं असेल तेवढाच कोपरा तो राधानगरी धरणाचा दिसतो, पण पाणी पूर्णपणे खाली गेलेलं आहे. आता पावसाळ्यानंतर तो पूर्ण दिसेल आपल्याला व्यवस्थित. तर मंडळी बघू शकताय करवंदाचा अजून पण ढीगच्या ढीग आहे आणि सगळी गोड आहे 100%, कारण जेवढे लहान करवंद आहे तेवढे एकदम गोड असते. ट्राय करून बघतो, आंबट असलं की नाही काढणार. एक नंबर. इकडं पण बघू शकता ढीग असेल. अजून इकडे करवंदीच आहेत. इकडे पण बघा, एखाद्या लहान मुलग्याला पण उंच पण नाहीत. ही जाळी तर पूर्ण खालीच आहे, लहान मुलगा काढील एवढी करवंदच ही आहे. खालीच भरपूर मागायची, थोडा काढून पण घेतो. आमच्या मॅडमनी करवंद आणायला सांगितलं थोडे, त्यामुळे टोप्यात काढून घेतो. आमच्याकडे काय झालं, आता पाऊस एकच मध्ये पडून गेला, जर जास्त पाऊस लागला काय होतं, हे किडतात आणि झडून पण खाली पडतात, त्यामुळं जास्त काय एक तरी जे किडलेलं भेटते, नाहीतर सगळे चांगलेच आहेत. इथे बाकी प्राणी नाही तर गवारेडा तुम्हाला भरपूर बघायला भेटतील. काल रात्रीच आता मगाशी आम्ही होत्या टेकडीला, तिथं 4-5 होते, बोलत होते लोक, गहू होते तिथे. आता आतमध्ये बसले पण असतील आरामात, पण आता काढतो थोडी टोप्यामध्ये. स्टार्टिंगला थोडीशी टोप्यामध्ये काढल्यात, खाण्यासाठी काढल्यात, तशी हे खाईतच आहोत काढत काढत. तर पहिली बोलले खाऊन घेऊया आणि नंतर जाताना काढून घरी नेऊया. सगळ्यात हेल्दी फूड म्हणजे तब्येतीला चांगलं तर सफरचंद वगैरे बोलतात, काय नाही ते बकवास आहे, नुसतं नावाला बोलण्यासारखं आहे. त्यावर केमिकल किती प्रकारचं फवारलं आहे आणि किती प्रकारचं काय काय औषध मारलं आहे त्यांनाच माहिती, हे केलं आहे. सर्वात हेल्दी फूड म्हणजे गावाकडचीच आंबं म्हणा, तोरणं म्हणा, जे आता विक्रीला पण आंबं येतात ते पण बकवासच म्हणायचं, त्यावर पण केमिकलमध्ये पिकवतात. तुम्हाला जे झाडाला भेटते तेच तुम्हाला म्हणजे मेन खरं. काय कुठली औषध फवारणी नाही की कुठली काय नाही, नॅचरल, एकदम नॅचरल, चांगलं तब्येतीला.
तर मंडळी चाललो आहे आता आम्ही घरी. तर भरपूर गावल्यात. तर चाललो आहे आता आम्ही घरी. मध्ये मी काय दाखवलं नाही जास्त करवंद काढलेलं. मोबाईल मस्तपैकी खिशामध्ये ठेवला आणि करवंद खाण्याचा आनंद लुटला. तर घेतल्या थोडीफार घरी, बाकी खाली तिथे. तो पण आहे पार्टनर वरती आहे, पाठीमागणं येतो आहेच. तर जास्त वेळ आता घेत नाही, इथं स्टॉप करतो आहे. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ चांगला वाटला तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.